हा अनिल माने आपलं 100 रुपयाचं बक्षीस ड्रायव्हर घ्यायला आलेत. आहेत का आपण? सुटला. Second last 54. Second last आणि लढत चालू आहे. लढत झाली.
लढत झाली दोघांच्या मध्ये. आड्याल होते दर्जाईकर आणि पड्याल होते जावळीकर.
घ्या सोमा.
निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं.
घ्या सोमा. शेवटचा 55 घ्या. 1 लाख काळभैरवनाथ प्रसन्न ओंकार प्रदीप खराडे तडवले फलटण.
अरे बाहेर नाही या, बाहेर नाही.
दर्जाई. 3ला सुमेर उपर आलाबाई सिंदेवाडी. 4ला सेवागिरी प्रसन्न भैरव प्रसन्न उदय दत्त जाधव मित्र समूह पुसेगाव. 5ला भासीनाथ दोन अरविंद जाधव सांगवी. 6ला रेवा जाधव बिंगो 12 बिघा 23-24 रिया सचिन रणदिवे. आणि 7ला नवगोंडनाथ प्रसन्न मयूर सण सुट्टी बेगर दुधदाजी कदम पंधरे शंभू जंगल फॅन्स क्लब पवारवाडी असू. शेवटचा 55 सोडायचे, ज्या पंचांमध्ये फक्त 7 गाड्या आहेत.
गड क्रमांक 54 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा.